शेतकऱ्यांसाठी देवदूत बनले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभ्युदय मेघे. डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात केला पुढे. वर्धा जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसांपासून संततधार पावसाने हाहाकार घातला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना अक्षरशः कमालीचा त्रास सहन करावा लागलाय. अनेक शेतकरी बांधवांच्या शेतपिकांची नासाडी झालेली आहे. त्याच अनुषंगाने सेलू तालुक्याच्या बोरखडी गावातील प्रदीप गडकरी या शेतकऱ्यांच्या बैलाचा सर्पदंशाने जागीच मृत्यू झाला. त्यामुळे पशु विम्यासाठी प्रयत्न करून लवकरच शासनाकडे पाठपुरावा करून शासकीय मदत मिळवून देणार अशी ग्वाही देत त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तात्काळ आर्थिक मदत करून त्यांचे मनोबल वाढविले आहे. त्याचप्रमाणे हिवरा येथील गणेश मेश्राम या हतबल झालेल्या शेतकऱ्याची सुद्धा भेट घेत त्यांची सांत्वना करत त्यांना सुद्धा आर्थिक मदत करण्यात आली. त्यासह भविष्यात शेतकरी बांधवांसाठी जी काही मदत करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे यावेळी वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी शेतकरी बांधवांसह झालेल्या बैठकीत मदत प्रसंगी बोलताना म्हणाले. करण्यात आलेल्या मदत दरम्यान शेतकरी बंधू हरीश पारिसे, गौरव तळवेकर, नरेश चापडे, सचिन भांडेकर, रामू वैरागडे, अतुल भानते, सुशांत वानखडे, गजानन कोल्हे, अनिल उईके, अनुराग खोबे, समीर खोबे, रवींद्र शेळकेसह अनेक शेतकरी बांधव आणि गावातील नागरिक उपस्थित होते. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.